आपल्याला बातमी निघून येत आहे की पावसासंदर्भात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये ऊन पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, कधीपर्यंत खंड राहणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला शेजारील बेल आयकॉन दिसत असेल तिथं ते पण त्याला ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन भेटेल. शेतकरी बंधूंनो, कोणत्या भागामध्ये ऊन पडणार आहे, कसा पाऊस राहणार आहे, महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये राहिलेले 14 किंवा 15 दिवस कसा पाऊस राहणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पावसासंदर्भात आणि ऊन कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे, तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, नांदेडच्या परिसरामध्ये या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला ऊन प्रमाण जास्त दिसेल आणि 18 तारखेपर्यंत ऊन दिसत आहे आणि तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. काही जिल्ह्यामध्ये बारीक पाऊस दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. काही भागामध्ये आज फक्त आज दिनांक 14 ऑगस्ट 2024 आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ, अकोट या परिसरामध्ये, नागपूरच्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण काही दिसत नाही, आपल्याला फक्त तुरळक ठिकाणी बारीक पाऊस दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की पुढची आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण थोडं काही कमी दिसत आहे, तर जिल्ह्याची व नावे लक्षात घेण्यापूर्वी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, अकोला, खामगाव, जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये आपल्याला आजचे दिवस थोडं तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे या काही भागामध्ये आपल्याला थोडं कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे. कोकणपट्टीकडे आपल्याला इकडे तुरळक ठिकाणी पाऊस दिसू शकतो, थोडा मोठा पण पाऊस होऊ शकतो, तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, नाशिक, त्र्यंबक, सिन्नर, इगतपुरी, वाडा या काही परिसरामध्ये आपल्याला पालघर, सिल्वास, अमरावती, अकोला, भंडारा, कोल्हापूर, विदर्भाकडे पण असाच पाऊस राहणार, थोड्या तुरळक ठिकाणी मुसळधार आजचे दिवस. सोलापूर, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा, पालघरच्या परिसरामध्ये आणि विदर्भाकडे दोन जिल्हे अमरावती, अकोलामध्ये थोडं तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. खोपोली, खेड, जेजुरी, गोरेगाव, बारामती, इंदापूर, सातारा, सांगली, वजूर, कराड, विटा या काही परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आजचे दिवस आणि 2 दिवस, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि मराठवाड्याकडे, विदर्भाकडे थोडं खंड आहे 18-19 ऑगस्टपर्यंत, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, निपाणी, गोफाक, बारामती, जत, इंदी, सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे आणि थोडं थोडं जास्त प्रमाणात पाऊस होऊ शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि साटकरे साटकरे होऊ शकते.
इंदापूर, बार्शी, पेठ, करमाळा, दौंड, जामखेडच्या परिसरामध्ये आपल्याला असंच पाऊस दिसत आहे तुरळक ठिकाणी. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, बागलकोट, गोफा, सांगली, सातारा, कोल्हापूर, अकलूजच्या परिसरामध्ये, आपल्या पुणेच्या परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला इथं तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे आणि हलका ती मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे, सॉरी, जास्त स्वरूपाचा पाऊस इथं काही दिसत नाही. ठिकठिकाणी भाग बदलत तुरळक ठिकाणीचा पाऊस होणार आहे. अतिवृष्टीचा इशारा काही दिसत नाही आपल्याला, फक्त ऊन ऊन जास्त दिसेल असं अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.